नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांच्या वतीने महिला दिनानिमित्त आदर्श माता विशेष कौशल्य पुरस्कार आणि कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सैनिक स्वतंत्र पुनर्वसन फाउंडेशन पुणे च्या अध्यक्षा सौ सुमेधा चिथडे, लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, रेखा जोशी, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. यावेळी आदर्श माता म्हणून रश्मी शिरस्कर, हेमलता अगरवाल, मंगला राणे, निर्मला गुप्ता, विमल मावकर, विशेष पुरस्कार म्हणून संध्या घवले, शीला जोशी, शोभा मांढरे यांचा तर कर्तृत्ववान महिला ब्रिंदा गणात्रा, उमा मेहता, प्रिया रावळ यांचा गौरव करण्यात आला. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
प्रमुख पाहुण्या सुमेधाताई चिथडे यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने विनंती करत आहे.
कार्यक्रम समेधाताई चितडे आजच्या आपल्या प्रमुख अतिथी, तसेच आपल्या लोणावळा नगरीच्या या आमच्या ज्येष्ठ नागरिकांचं श्रद्धास्थान, नेहमी आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खूप मोठा तो आधार आहे. तसेच श्रीधरजी पुजारी, माजी नगराध्यक्ष, तशाच आमच्या जयश्रीताई, माजी नगरसेविका, तसेच माजी नगराध्यक्षा आमच्या रेखाताई की आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी त्याही आमच्या एक आधारवड आहेत. तसेच आजच्या आणि अशा ह्या देव माणूस आज आपल्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्यात समेधाताई चितळे यांच्यासाठी जरा एकदा जोरात टाळ्या वाजवा, ज्यांनी सियाचीनला सैनिकांसाठी जो ऑक्सिजनचा 2.5 कोटीचा प्लॅन्ट बांधला आणि तो अतिशय संकट आणि फार आर्थिक मदतीमधून की स्वतःचे दागिने, स्वतःच्या मिस्टरांच्या सर्व्हिसचे पैसे, असे सगळे पैसे जमा करून त्यांनी तो प्लॅन टाकला. एकमेव त्यांचं ध्येय होतं की आपल्याला देशासाठी काहीतरी करायचं आहे आणि ते ध्येय त्यांचं आज पूर्ण झालं. आणि आज आपल्या ह्या कार्यक्रमाला अशा ह्या देवमाणसाचा आज आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेले आहेत.
त्यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या कार्यापैकी हे एक महत्त्वाचं कार्य आहे की जे अभिमानास्पद आहे आणि कौतुकास्पदही आहे. त्या ताई एका सैनिक अधिकाऱ्याच्या आई आहेत, म्हणजे त्यांचा मुलगा सीमेवरती आहे. त्यांचा मुलगा ऋषिकेश हा सैन्य दलात मेजर पदावर कार्यरत आहे. आपल्या मुलाला देशाच्या सेवेसाठी पाठवणं त्याच्यासाठी खूप मोठं काळीज लागतं.
धन्यवाद ताई.
इयत्ता 10वीनंतर लग्न झाले आणि नंतर झाली, नोकरी करण्याचा प्रश्नच नव्हता, पण कालचक्र फिरले आणि नोकरी करणे गरजेचे झाले. दोन्ही मुलांना सोडून लोणावळा येथे आंतरभारती बालग्राममध्ये नोकरीला लागले.
ताई करतील.
संघर्ष में संबल देती है और सफलता की राह दिखाती है. ऐसे ही हमारे बीच एक आदर्श माता हेमलता अग्रवाल, जिन्होंने अपने बच्चों को
40 वर्षांपासून त्यांना मी खूप जवळनं पाहते. खूप म्हणजे जीवनातले चढ उतार त्यांनी खूप जवळून पाहिले आणि त्यांच्यात भरपूर गुणांनी भरलेली ही व्यक्ती आहे. आहेत नृत्यकला आणि शिवणकला. नृत्यकला तर
नाव आहे श्रीमती मंगला नरेंद्र राणे. शिक्षण BA BA, सेवानिवृत्त. अनेक आदर्श विद्यार्थी घडविले. काही सरपंच आहेत.
यांची माहिती सांगतील सौ ज्योती राणे.
पुणे लोणावळ्यात.
इंदिराताई गणात्रा यांना विनंती करतो की
आपल्या लोणावळा वन फाउंडेशन
सावंत यांच्या घरात जन्माला आलेली मुलगी.
सर्व आजी माजी सभासद यांना माझा नमस्कार. महिला दिनानिमित्त मी माजी अध्यक्षा श्रीमती गवलेताई यांचे मनोगत वाचून दाखवणार आहे.
सुमेधाताई आणि रेखाताई यांनी त्यांचा सत्कार करावा.
हॅलो, माझ्या डोळ्यात पाणी भरलं. खरंच ह्यांचं जेवढं बोलू तेवढं कमी. खरं स्वतः.
उमाताई मेहता आणि तिसरे आहेत प्रियाताई रावळ. रागिनीचा आपल्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे सत्कार होणार आहेत. या नावाचे.
आदर्श म्हणून जगावं जीवन हे जगताना.
की त्यांचा परिचय करून देण्याचं हे काम माझ्याकडे आलेले आहे. मला फार आनंद वाटतो, कारण जेव्हा तेव्हा त्या माझ्यासमोर आणि मी त्यांच्यासमोर कायम असते.
त्यांच्यासाठी जरा जोरात टाळ्या वाजवा.
अशा ह्या विविध कलागुणांनी युक्त असलेल्या उमाताईंचा सत्कार आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या सुमेधाताई.
इव्हेंट असेल, लग्न समारंभ असेल आणि त्या ठिकाणी जे काही अन्न शिल्लक राहतं म्हणून वाटतात, असं अतिशय पुण्याचं काम करणाऱ्या यांच्यासाठी एका जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. खूप त्यांची ज्येष्ठ नागरिक संघातर्फे मी त्यांची निवड केलेली आहे.
या उक्तीप्रमाणे गोरगरिबांच्या अन्नाची सोय करणाऱ्या, सेवेची धुरा सांभाळणाऱ्या सौ प्रिया रावळ यांचा परिचय वाचतील सौ विजया यादव.
म्हणून त्यांनी पुण्यातील श्री राबीन पाटील, राठी काका आणि दीप्तीताई तळपुळे तुळपुळे यांनी मार्गदर्शन केले आणि त्यांचे पतिदेव श्री संजय रावळ तसेच त्यांची दोन्ही मुले हृदय आणि ऋषी यांनी लोणावळ्यात रॉबिनहुड आर्मी सुरू केली. चौघेही जण जेवण वाटण्याचे काम करत होते. नंतर एक एक राबीन संस्थेत सामील होत गेला आणि जमेल तसे ते
तोच माझा वंश आहे आणि माझ्याही रक्तात ईश्वराचा अंश आहे. आणि हे बोलून मी ज्येष्ठ नागरिक संघाचं आणि आलेल्या सर्व मान्यवरांचं आधी तर खूप खूप आभार व्यक्त करते. अजून तर मी काहीच कर्तबगारी केली नाही आहे, ही तर अजून सुरुवात आहे. मला देशासाठी खूप काही करण्याची इच्छा आहे आणि प्रत्येक स्त्री म्हणजे पुरुषामागे जसं ना एक स्त्रीचा हात असतो, तसंच माझ्या ज्या या कारकिर्दीमध्ये माझे पतिदेव आणि माझ्या दोन्ही मुलांचा खूप खूप सहभाग आहे.
ती अगदी 1%च मी काम केलेलं आहे, पण त्याचं तुम्ही सगळ्यांनी ते उचलून धरल्यामुळे मला जास्त प्रोत्साहन मिळायला लागलेलं आहे. आणि खरं तर मी बोलीन ते ज्येष्ठ नागरिक संघाबद्दलच बोलीन, कारण ज्येष्ठ नागरिक संघ हा लोणावळ्याचा पाठीचा कणा आहे असं म्हटलं तर हरकत नाही. कारण लोणावळ्यातला कोणताही कार्यक्रम असो, ज्येष्ठ नागरिक संघाकडनं शिकावं, त्याचं आयोजन आणि नियोजन कसं करावं आणि दुसऱ्या कुठल्याही कार्यक्रमाला उपस्थित राहताना किती उत्साहाने जे कार्यक्रम आयोजित करतात त्यांचा हा उत्साह कसा वाढवावा हे यांच्याकडनं खरोखर घेण्यासारखं आहे. आपण इथे ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आम्हाला बोलवून आमचा जो काही मान सन्मान केला त्याबद्दल मी आपली शतशः ऋणी आहे. आणि
ज्येष्ठ नागरिक संघ, माझे सासरे मला वाटते खूप वर्षापासून तुमच्याकडे एकदम जवळचे होते आणि तुम्ही तोच आशीर्वाद आमच्या परिवारावर ठेवला आहे, त्याच्याबद्दल मी खूप खूप ऋणी आहे.
तुम्ही आम्हाला सगळ्यांना कर्तृत्व महिलांचा अवॉर्ड दिला, कारण तुम्हाला कर्तृत्व काय आहे त्याची माहिती तुम्हाला आमच्यापेक्षा खूप जास्त आहे. तुम्ही आमच्यापेक्षा लाईफ खूप जास्त बघितलेली आहे. तुम्ही असेच आशीर्वाद आम्हाला ठेवा आमच्यावरती. आम्ही देश आणि धर्माचं काम अजून जास्त चांगले प्रमाणे करू शकू. आप सभी को पता है मेरा मराठी में अभी तक ट्राई कर रही हूँ, मुझे माफ करना.
त्यांना तसेच आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या त्यांना तसेच आमच्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या
येणं माझं कर्तव्य होतं, कारण राष्ट्रसेवा कार्य म्हणल्यावर अधिकाधिक लोकांपर्यंत हे विचार आणि सेवा कार्य पोचल्याशिवाय राष्ट्र संघटन आजची ही काळाची गरज आहे. माफ करा, मला माहिती नाही आज किती वेळ तुम्ही ऐकू शकाल आणि मी किती वेळ बोलू शकेन, कारण 26 वर्षाचा साधारण हा राष्ट्रसेवा कार्याचा प्रवास मी जर तुमच्याशी 15 ते 20 मिनिटात मांडायचा म्हटला तर तो केवळ अशक्य होणार आहे. पण तरी आपण जागतिक महिला दिन साजरा करतो, तर खास करून महिला मी स्वतः असताना सुद्धा मी आपणहून काहीतरी वेगळेच विचार तुमच्याशी आज बोलणार आहे. कशा अर्थी राग मानू नका भगिनींनो माझ्याविषयी, पण मी हे अशीच आहे. आपण म्हणतो ना काय वेळेला आपण हे असेच असतो प्रत्येकजण, तशी मी तशीच आहे. कशा अर्थी आज तुम्ही छान नटून सजून आले आहेत बरं का, मला इतकं छान वाटलं. इथे गणाचं त्यांची पर्सनॅलिटी किती प्लेझेंट आहे बघा. मी आउटलुकनी नाही म्हणत, तिथेच माझी सुरुवात होते. आउटलुकच्या पर्सनॅलिटीकडे मी लक्ष देत नाही. तुमच्या आत जे असतं ना ते तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या वाणीतनं प्रतीत होत असतं आणि महिलांनी खास करून आपण तसं असावं. मी माझ्या प्रत्येक मनोगतामध्ये आवर्जून ह्या गोष्टी सांगते. का सांगते? तर जो बदल मला समाजात अपेक्षित आहे तो मी आधी स्वतः जगला पाहिजे. मी तो जगले तर मला कुठेतरी अधिकार हा शब्दच चुकीचा आहे, कुठेतरी मी ते बोलू तरी शकते आपल्याशी. पण तरीसुद्धा असा एक आग्रहाने विषय आणि विचार मी मांडते. जगात स्वतःला सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात श्रीमंत मीच आहे असं मी जाहीर सांगते. नाही, सगळ्यात सुंदर तुम्ही म्हणा काका नाव काय आगाऊबाईला इथं आणून बसवलं होतं, स्वतःलाच सुंदर म्हणते. याला आपण अहंभाव म्हणतो की स्वतःच्या विषयी वर्णन करणं, स्वतःचंच कौतुक करणं हे निश्चित चुकीचं आहे. पण माझी सुंदरता आणि श्रीमंतीची व्याख्याच निराळी आहे, जी महिलांमध्ये जगण्यात यावी.
कुठली सुंदरता? सुंदर संस्कारांची, सुंदर विचारांची. आणि ते सुंदर विचार आणि संस्कार घेऊन जगणं सुंदर असेल तर आपण सुंदर होतो. ही सुंदरता मला माझ्या आईवडिलांकडनं, माझ्या राष्ट्रसेवा कार्यातल्या पारमार्थिक गुरु समर्थ रामदास स्वामींकडनं, राष्ट्रसेवा कार्यातले माझे सेवा कार्याचे गुरु स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्याकडनं ही विचारांची सुंदरता आणि जगण्यातलं सौंदर्य हे काही अंशात्मक रूपात मिळालं म्हणून मी स्वतःला सुंदर मानते.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.